लाडक्या बहिणींना जुलै अखेर अनुदान मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत आहे. जुलैचा हप्ता महिन्याच्या शेवटी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत पैसे खात्यात जमा होणार आहेत. गेल्या वर्षी जुलै महिन्यात सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण वर्षाचे बारा लाभ या ठिकाणी दिले गेले आहेत. या योजनेच्या दुसऱ्या वर्षातील पहिला लाभ मात्र अद्याप बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. हा लाभ या महिना अखेरपर्यंत अथवा पुढील महिन्याच्या पाच तारखेपर्यंत मिळेल असे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. लाडक्या बहिणीचे हे एक प्रकारे मासिक वेतन आहे. ते महिना अखेर किंवा ऑगस्ट महिन्याच्या पाच तारखेपर्यंत देण्याचे नियोजन केले जात असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या गेल्या वर्षी त्यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली. त्याला जूनमध्ये एक वर्ष पूर्ण झाले. पहिले अनुदान राज्यातील दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना देण्यात आले. त्यानंतर ही संख्या कमी होत गेली. दहा लाखांपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवल्यानंतर ही संख्या आता दोन कोटी सत्तेचाळीस लाख बहिणींवर स्थिरावली आहे. निकषात न बसणाऱ्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवून गरीब गरजू बहिणींची अंतिम यादी तयार करण्याचे आदेश महिला विकास विभागाला देण्यात आले. त्याप्रमाणे आता ही यादी तयार केली जात आहे.
थोडंसं पुढे पाठीमागं होतात, त्याचं काही नियोजन केलंय का दादा काही?
नाही, नियोजन केलेलं आहे, बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. मला गेल्याच आठवड्यात aditi tatkare महिला बालविकास मंत्र्यांनी आठवण केलेली होती. लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कसे.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता त्यांचा जुलैचा हप्ता लवकरच जमा होणार आहे आणि त्यासंबंधीची बातमी या व्हिडिओच्या अंतर्गत आपण दिलेली आहे. तुम्ही बघू शकता अजित पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जो निधी आहे त्याला मंजुरी भेटलेली आहे आणि लवकरच जुलै महिन्याचा सुद्धा लाभ लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मिळणार आहे. महिना संपण्यापूर्वीच तुमच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा हा हप्ता मिळणार आहे अशी सुद्धा यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तुमच्या खात्यावरती जूनचा हप्ता देखील पाठवण्यात आलेला आहे, परंतु ज्या महिलांना प्रॉब्लेम होता त्यांना के वाय सी करायला सांगितलेलं होतं, तर त्यांच्या खात्यात देखील जो जूनचा हप्ता आहे तो पडायला देखील सुरुवात झालेली आहे. आणि ज्या बहिणींना अजूनपर्यंत जूनचा हप्ता मिळालेला नसेल त्यांनी त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर त्यांना जून आणि जुलै महिन्याची दोन महिन्याचे जे हप्ते आहेत ते एकत्रित आता भेटणार आहेत. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची शंका असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.